के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत दीपक दादा युवा प्रतिष्ठान देवळी आयोजित भगवा चषक दोन हजार पंचवीस माना सन्मानाची स्पर्धा क्रिकेटचा महासंग्राम ना भूतो ना भविष्यात असे डोळ्यांचे पारणं फेडणारे आयोजन या विरार नगरीमध्ये आपण पाहतोय. करूया सामन्याला सुरुवात. प्रथम गोलंदाजी मार्ग येताना पाहायला मिळतं. येस सर, करूया शुभारंभ, आरंभ, प्रारंभ, आगतम स्वागतम सुस्वागतम. पहिल्या चेंडूवरती मात्र प्रहार केला जातोय. आहा हा, पहिला चेंडू जातोय हा हँडसम स्टाईल मध्ये खेणखेणीत दणदणीत षटकार येताना पाहायला मिळतंय. स्वागत कैसे करोगे, स्वागत से करोगे स्वागत. पहिल्या चेंडूवरती मात्र श्री गणेशा गेलाय. पुन्हा आठवी एकदा श्री गणेशाला. कळमगाव संघासाठी चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे, चौदा विद्या आणि चौसष्ट कलागुणांच्या अधिदाताला पुन्हा एकदा षटकाराने खेळ करताना पाहायला मिळतोय. अप्रतिमाचा षटकार ठोकताना पाहायला मिळतोय संतोष यांच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता. नो मॅन्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल का? अश्विन दादा सज्ज असताना पाहायला मिळतात. एक धाव नक्की अर्जित केली गेली धावपटलावरती. धावसंख्येत एकने वाढ होईल. काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये पाहणं गरजेचं असेल. सामना थोडा रोमांचक होणार का? फायनल अटीतटीची होणार का? तीन षटकांचा सामना असेल. दोन्ही संघांना विनंती असेल जास्त वेळ घ्यायचा नाही. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न इथं योगेश मात्र खेळ करताना पाहिला होता. प्रवीण असेल जेल खाली, झेल खेळा धरतीला दान. पुन्हा एकदा दगडीचा इथून तोच आवाज आला, चुकीला माफी नाही. इथे मात्र चांगला एफर्ट करताना पाहायला मिळत होता. शेवटच्या क्षणी मात्र थोडेसे प्रयत्न कमी पडले. प्रतिष्ठापणाला लावला लावलेला ते गावडोशी संघाकडून प्रवीण यांच्या मार्फत थोडासा चांगला एफर्ट केला होता. विकेटसाठी मात्र जाळं विणलं होतं. शंभर टक्के एफर्ट दिला होता, प्रयत्न चांगला होता, परंतु अपयश. ज्यावेळी बोलताना प्रयत्न जर आपले चांगले असतील ना तर मात्र यश आपल्याकडे खेचून आणलं जातं. संघर्ष हीच खरी यशाची पायरी. जो आव्हान स्वीकारतो तो विजेता होतो, जो आव्हान स्वीकारत नाही तो मात्र पराभूत होताना पाहायला मिळतो. पुन्हा एकदा चेतन मारण्याचा प्रयत्न, वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं गोलंदाजाला. पुन्हा संध्याकाळच्या सत्रामध्ये पंचांना एक्सरसाइज करण्याची संधी दिली जाते. पंचांच्या समांतर चेंडू अवांतर एक धावेसाठी. धावसंख्येत एकने वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येत नऊ धावा. तीन चेंडूचा खेळायला संपुष्टात. परत पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न होता. पंचांकडे दाद मागितली, पंचांनी मात्र दाद फेटाळली. हा स्फिअर चेंडू घोषित केला, फेअर डिलिव्हरी म्हणून घोषित केला गेला. निर्धाव चेंडू येताना पुन्हा एकदा पाहिलं संतोष कमबॅक करता पाहायला मिळतोय. फायनलचा सामना जो जिंकेल तो मात्र रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपयाचा रोख पारितोषिक आणि जो पराभूत होईल द्वितीय संघ होईल द्वितीय नंबर त्याला रोख रक्कम एकतीस हजार आणि तृतीय पारितोषिक मिळवतो बिरमणी संघ. ओ हो हो हो, थोडीशी नक्कीच चेंडू उसी घेणार होता, कदाचित इजा झाली असेल तर लक्ष द्या, पाणी घेऊन जायचं विनंती असेल.
जर नक्कीच चेतन दादा जर इंजुरी असेल तर मात्र एक ओव्हर आपण बाहेर बसून पुन्हा इन होऊ शकता एक विकेट गेल्यानंतर, अशी सुद्धा संधी दिली जाते, परंतु तुमच्यावरती डिपेंड आहे खेळणार की रेस्ट घेणार. चला वळूया पुन्हा एकदा संतोष चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या रडारमध्ये चेंडूला एक धाव नक्की अर्जित केली गेली. एका धावावरती समाधान मानणार का? यस, एक धावावरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्येत एकने वाढ होते. काय घडतंय मैदानामध्ये? ओ हो हो, इथे मात्र कॉल कॉम्बिनेशन बिघडताना पाहायला मिळते. तू की मी, मी की तू करता करता थोडासा नजर हटी तो दुर्घटना घटी असं काही घडणार होतं, परंतु ऐनवेळेला मात्र नक्की सावरलं आणि हा एकच धाव. धावसंख्येत एकने वाढ होते. एक षटकाचा खेळ, एक षटकाचा खेळाला संपुष्टामध्ये एक षटकाखेर धावसंख्या होते दहा धावा. काय घडणार, कोण जिंकणार मैदानामध्ये? पण ज्यावेळी ते बोलत ना मित्रांनो, या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणाला आहे? जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला. अपाट अशा मैदानीशी अशी तो वेळोवेळी डाव येता जमिनीशी जपून खेळ तुझी खेळी. काय करती गोलंदाजी संतप चेंडू फेकी, तव झेल घ्यायला क्षेत्ररक्षक झेल तो वाचून टाकी. मागे टपला यष्टीरक्षक तुझा उधळण्या डाव, या साऱ्यांवर जर का करशील मात्र मिळेल तुला एकेरी दुहेरी धाव. चपळ चतुर जो जो तोच इथे रंगला. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला, जो हुकला तो संपला. म्हणून या क्रिकेटच्या पटलावरती जो चपळ आणि चतुर असेल तोच मात्र इथे मात्र आपलं नाव स्थान निश्चित करताना पाहायला मिळेल. आणि ज्याची मेहनत कमी पडेल, ज्याची चतुरता, ज्याची चपळता कमी पडेल तो मात्र या सामन्यातून हार पत्करावा लागेल. पाहूया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने, पुन्हा एकदा ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच किंमत. जिथे परिस्थिती गंभीर तिथे कोण राहणार उभा खंबीर. माउंटन ड्यू पिया, डर के आगे जीत है. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. राहुल सज्ज होताना पाहिलं तर वैयक्तिक पहिलं सांगितलं दुसरं षटक. अकूट टप्प्याचा चेंडू होता, भिरकावून दिला. नो मॅन्स लँडमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. कव्हर पॉईंटच्या क्षेत्रावरून चेंडू जाणार का सीमारेषाला? जोपर्यंत क्षेत्ररक्षक फेकी करेल तोवर मात्र दुहेरी धाव अर्जित केली गेली. दोन धावांवरती समाधान मानावं लागते. धावसंख्येत दोनने वाढते, धावसंख्या होते बारा धावा. पुन्हा एकदा काय करणार, ज्या पद्धतीनं बोला ना, जीवन एक कसोटी आहे, मागे वळून पाहू नका, येईल ताराबाईने कोणी वाट कोणाची पाहू नका. पावलं पावले येतील खूप सारे कठीण प्रसंग, परंतु जिंकल्याखेरीज मैदान सोडू नका. कोण मैदानाची बाजी मारणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार, महाबळेश्वर तालुक्यामध्ये कोणाच्या नावाचा डंका वाजणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार. भगवा चषक दोन हजार पंचवीस.
या सामन्याचा विजेता कोण होणार? आणि हा इथे पुन्हा एकदा चेतन वेट ऑन ची भूमिका घेतली आणि डीप कव्हर पॉईंट मध्ये खूप वेळानंतर आपण डीजेला देऊया एका मानवंदना. डीजे.
शिवसेनेची तो शान.
चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा काय घडणार? शिवसेना गीत लागलं नंतर नक्कीच स्वर्गीय श्री श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच मानवंदना देऊया. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला होता, एक धाव नक्की अर्जित केली गेली. नक्कीच शिवसेना गीत आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हा, हा क्रम आठवला की नक्कीच आठवतं. तुडुंब भरले नदी नाले सरसागराची येईल का, तुडुंब भरले नदी नाले सरसागराची येईल का, कित्येक आले भूमीवरती हिंदू हृदय सम्राट कोणी होईल का. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा राहुल सज्ज होताना पाहायला मिळतोय. ओ स्विंग अँड मिस, नक्की दाद मागितल्या ते. येस, पंचांचं बोट आकाशाकडे. It is wicket. योगेची खेळते संपुष्टामध्ये विकेट गिरता हुआ, संगीत बजता हुआ डीजे. पतन होताना पाहायला मिळालं. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या थोडीशी मात्र नक्की त्याला अंकुश लावला जातोय. वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा त्याला स्पीडअप घ्यायचा आहे. पुन्हा एकदा अक्रॉस खेळून काढलाय. नक्कीच एकेरी धाव अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धावसंख्येत एकने वाढ होते. आत्मविश्वास नावाचा वजीर जर तुमच्याकडे जिवंत आहे ना तर मात्र तुम्हाला खेळपट्टीवरती. आणि बोलतात ना, ज्या पद्धतीनं तुमची खेळण्याची जी भूमिका आहे ना ती अशी हवी की तुमची भूमिका संपल्यानंतर सुद्धा टाळ्यांचा गजर वाजत राहिला पाहिजे. म्हणून क्रिकेटच्या रंगमंचावरती असे वावरा ना की तुमची भूमिका संपल्यानंतर टाळ्यांचा गजर होतच राहिला पाहिजे. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. काय घडणार काय बिघडणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक तैनात असेल, एक धाव नक्की अर्जित केली गेली. मोठ्या धावाचा प्रयत्न केला जातो. हो, काय थ्रो पाहिला, यष्टीरक्षक सुद्धा कौतुक असेल. काही वेळा आपण बऱ्याच वेळा फक्त यष्टीरक्षक वाट बघतो, माझ्याकडे चेंडू येईल त्याची, परंतु संतोष चेंडूवरती स्वतः आला आणि दोन षटकाचा खेळायला संपुष्टात धावसंख्या होते एकोणीस. एकोणीस आकडा आठवण नक्कीच आठवते आपल्याला महाराजांची जयंती. पुन्हा एकदा महाराजांबद्दल दोन शब्द नक्कीच बोलूया. महाराष्ट्राच्या मातीमध्ये ऐसा पुत्र झाला, मराठ्याच्या रक्तानं इतिहास लिहिला, भगवा इतिहास लिहिला. शत्रू नव्हता तो जाती धर्माचा, आधार दिनदुबळ्यांचा आणि त्रिवार असा मानाचा मुजरा त्या गडकिल्ल्यांच्या राजाला. धावसंख्या एकोणीस. ऐकूया डीजे मार्फत एक छोटं सुरी संगीत डीजे. धन्यवाद. नक्की देवळी गावची शान दीपक दादा युवा प्रतिष्ठान, आदरणीय सन्माननीय दीपक दादा जाधव साहेब आवर्जून नाव घेतलं जात आहे. चला वळूया मैदानाच्या दिशेने. सागर गोलंदाजी मार्गावर, अकोट टप्प्याचा चेंडू होता, भिरकावून दिला. क्षेत्ररक्षक झेल घेणार का पाहणं गरजेचं आहे. निखिल झेल, कदाचित हा संतोषचा झेल होता का? येस डेफिनेटली, जर आला नसता, कारण निखिल पहिला तर उलट्या दिशेने प्रवाह करत होता, परंतु जर संतोष आहे ना योग्य दिशेने प्रवाह करताना पाहायला मिळाला असता. चला वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा. ओ काय गोलंदाजी, विचार विनिमय करणारी गोलंदाजी. चांगला चेंडू येताना पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जायची ती धावसंख्या वीस धावा. नक्कीच सय्यद मुस्तफा अली जी ट्रॉफी होती त्याच्यामध्ये सागर हा गावडोशी गावचा खेळाडू मात्र नक्की आपल्याला खेळताना पाहायला मिळाला. थोडीशी दिशाहीन गोलंदाजी, पंतांकडे दाद मागितली, वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं. एक धाव पूर्ण केली, एका धावेवरती समाधान. गरज असेल की नाही चेतन, शेवटचं षटक आहे. Wide, yes wide plus one, total दोन धावा येताना पाहायला मिळाल्या आणि शेवटच्या क्षणी मात्र नक्कीच दुहेरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु चेतन दादाने आपल्याकडे स्ट्राईक ठेवणं पसंत केलं, कारण त्यांना माहिती आहे मोठे फटके काही योगेशला काही सागरचे चेंडू काही कळेना, समजेना, उमजेना, म्हणून मात्र शेवटच्या क्षणी आपल्याकडे स्ट्राईक ठेवताना पाहायला मिळाला. धावसंख्येचा विचार करता दोन षटकांचा सामना समाप्तीनंतर तिसरं षटक प्रगतीपथावरती मार्गस्थ असताना राह सागर यांच्या मार्फत हाताळताना पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते वन लॉस ट्वेंटी टू. एका विकेटच्या पतनानंतर धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते एक धावा. त्याला पुन्हा वळूया मैदानाच्या दिशेने. सागर हो हो हो, फिरकीचा जादूगार का माझे नक्कीच मुस्ताफ अली चॅम्पियन ट्रॉफीमध्ये का माझी नक्कीच ग्राह्य धरलं होतं, का मला खेळवलं गेलं, का माझी तिथे वर्णी लागली, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला असेल, राहुल असेल, राहुल कोणती चुकी नाही, विकेट बद्दल जास्त सेलिब्रेशन नको राहुल, थोडीशी विनंती असेल आपल्याला, कारण तुम्हाला फलंदाजी करायची आहे तेव्हा चेंडू दिसणं गरजेचं असेल, पण गावडू संघ विनंती असेल जास्त वेळ विकेट गिरता हुआ विकेटचं पतन सागर चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. नौका फलंदाज गणेश येताना पाहायला मिळतोय. पुन्हा येस it is wise पंचांच्या समांतर चेंडू अवांतर पुन्हा एकदा गोलंदाजाला दंडित केला जातोय. पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतोय सागर. थोडंसं शांतता पाहायला कुठेतरी वाटलं तर फायनल सामना आहे ना, अटीतटीचा मोठे फटके मोठे प्रहार आणि प्रेक्षकांना पाहायला पाय मिळतं. इथं मात्र पुन्हा एकदा प्रवीण प्रवीण आणि प्रवीण येत आहे चौकार. काय घडणार मैदानामध्ये पाहणं गरजेचं असेल. चौकार सोबत मात्र नक्कीच डीजे डीजे नक्कीच मानवंदना दिली गेली डीजे मार्फत. पुन्हा एकदा चार चेंडूचा खेळायला संपुष्टात. पुन्हा एकदा गणेश मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक त्यांना जेल होणार का पाहणं गरजेचं असेल. आणि राहुल कोणती चुकी करत नाही आणि विकेटचं पतन होताना पाहिलं. याच्या आधी पाहिलं तर नक्कीच मानवंदना दिली गेली स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना. अखंड हिंदुस्थानाचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देवदेश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानाचे एकमेव हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन. आपण पाहतात भगवा चषक दोन हजार पंचवीस, धावसंख्या होते सत्तावीस, विजयासाठी लक्ष असेल अठ्ठावीस.
चला कळमगाव संघ, जास्त टीम मीटिंग नको, विनंती असेल. स्पिरिट ऑफ क्रिकेट जपायचं आहे कारण समोरच्या टीमला सुद्धा संधी मिळायला पाहिजे, चेंडू दिसले पाहिजेत याची विनंती असेल. चला स्पीडअप घ्यायचा आहे मंगेश सर, चालेल. चला विनंती असेल त्वरा स्पीडअप घ्यायचा आहे कळमगाव संघ. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते सत्तावीस धावा, विजयासाठी लक्ष असेल अठ्ठावीस धावा. चला स्पीडअप घ्यायचा विनंती असेल कळमगाव संघ, आपल्याला विनंती असेल, आपण सुद्धा एक चांगलं क्रिकेटर आहात, क्रिकेट प्रेमी आहात, क्रिकेटमध्ये चांगल्या खेळाचं प्रात्यक्षिक दाखवलं जाईल, विनंती असेल स्पीडअप घ्यायचा आहे. मॅच चालू पण आपण तोपर्यंत शुभ सन्मान घेऊया. मी विनंती करतो इथे शुभ सन्मान घेऊया. आदरणीय सन्माननीय विनोददादा मोरे साहेब, बिरमणी गावचे सुपुत्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष, पालघर जिल्हा. मी मी दीपकदादा साहेब आपल्याला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते सन्मानित करायचं आहे. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते. चला वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा सेकंड इनिंगमध्ये करूया. डॉट चेंडू येताना पाहायला मिळते. सेकंड इनिंगमध्ये गणरायाला वंदन करूया. खुळ्या मनी जनी आठवितो तुला देवराया, माया तुझी राहू दे, पदकमलांची वाहून पुष्पे मन भावे आम्ही स्मरितो, आणि दया क्षमा शांती देवबाप्पा या मैदानामध्ये वसू दे, ही तर तुझ्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. पहिला चेंडू हाताळताना पाहायला मिळाला, चांगला चेंडू होता, डॉट चेंडू येताना पाहायला मिळाला.
दोन डॉट चेंडू, चांगली गोलंदाजी गणेश. पुन्हा एकदा तिसरा डॉट चेंडू येताना पाहायला मिळत आहेत. संतोष यांना जकडून ठेवलंय. तीन चेंडू सलगचे डॉट. आता समीकरण पंधरा चेंडू अठ्ठावीस धावा करायचे असतील. टोटल सत्तावीस धावा केल्या नक्कीच कळमगाव उफाळ या संघाने. विजयासाठी गावडोशी संघासमवेत लक्ष ठेवलंय. सत्तावीस धावां सव्वा अठ्ठावीस धावांचं आतापर्यंत पाहिलं तर तीन चेंडू डॉट येताना पाहायला मिळत आहेत. चांगली गोलंदाजी पाहिलं तर गणेश संतोष यांना जकडून ठेवलं गेलंय. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, फटका फसला. ओ, कदाचित गणेश पण पोचला होता, चेतन पण पोचला होता. तू की मी, शेवटी चेतन बोलला मी स्वतः घेणार आणि हा झेल केला धरतीला दान. जमीची बाजू काय असेल तर जीवदान, मोठं आयुष्यमान भव मिळताना पाहायला मिळतंय. त्याचा फायदा घेणार का संतोष? कारण संतोष एक चांगला फलंदाज आहे, परंतु गणेश काय गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. कारण की विकेट ही तितकी महत्वाची होती संतोष, कारण की संतोषचा जर लय आणि फ्लो पाहिला तर संतोष चांगला फलंदाज आहे, चांगला गोलंदाज, चांगला फलंदाज, बिग फॅक्टरची भूमिका आपल्या संघासाठी बजावताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजीवरती सज्ज होताना पाहायला मिळते गणेश. पुन्हा एकदा स्ट्रेट डाऊन केला राहुल. यावेळी पाहायला गेलं तर संतोषच्या बॅटमधून धावा येत नव्हत्या, म्हणून राहुल याने मात्र स्वतःच्या खांद्यावरती जोखीम घेतली आणि तू मला स्ट्राईक दे, मी षटकार मारतो. आणि हा पाचव्या चेंडूवरती आलाय खणखणीत दणदणीत षटकार, सहा धावा. डीजे जबरदस्त गर्व आहे आम्हाला शेंदूर गुलालाचा, गर्व आहे आम्हाला त्या बेधुंद तुतारीचा, गर्व आहे आम्हाला विठू माऊलीने स्थापन केलेल्या त्या वारकरी संप्रदायाचा, गर्व आहे आम्हाला हिंदवी केलेल्या हिंदवी स्वराज्याचा, गर्व आहे आम्हाला या महाबळेश्वरमधील सर्व क्रिकेट वीरांचा, सर्व आम्हाला स्वार्थ सार्थ अभिमान आहे या के एस केच्या सर्व क्रिकेट वीरांचा. आणि आम्हाला सार्थ अभिमान या दैदिप्यमान आयोजन केलेल्या गावडोशी गावच्या सर्व ज्येष्ठ वरिष्ठ आणि युवा मंडळीचा. चला वळूया मैदानाच्या दिशेने, काय करणार पाहणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा राहुलला सुद्धा जकडून ठेवलंय. स्लोवर वन पाहायला मिळाला. काय गोलंदाजी पाहायला मिळाली. केवळ सात धावा खर्ची केल्या, तो पण एक षटकार, पाच चेंडू डॉट. गलन चांगली गोलंदाजी आणि एक संतोष यांच्या बॅटमधून आलेला धाव. टोटल सात धावा नक्की खर्ची केल्या. धावपटलाचा विचार करता आता समीकरण असेल बारा चेंडू एकवीस धावा. बारा चेंडू एकवीस धावा कराव्या लागतील गावडोशी संघाला. तोपर्यंत ऐकूया डीजे मार्फत एक छोटं सुरील संगीत. डीजे.
चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता. इथे पुन्हा एकदा झेलची संधी उपलब्ध करून दिली आहे. इथे सुद्धा झेल धरतीला दान केलं जात आहे. काय घडतंय मैदानामध्ये? नशीब, संतोषचं नशीब पहा मित्रांनो. नशिबाची साथ मिळते, ज्या नशिबाची साथ त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये फाईट करण्याची क्षमता असते. थोडासा शांत आणि संयमी चाललेला सामना पाहण्यात येतोय. धावसंख्या आठ. संतोष जणू काही संतोष स्वतः विचार करतात, मेरे साथ क्या हो रहा है, हे क्या हो रहा है भाई. तर राहुल पुन्हा एकदा झेलची संधी. इथे मात्र चेतन कोणती चुकी करत नाही. विकेटचं पतन होताना पाहायला मिळते. विकेट गिरता हुआ संगीत बसतो डीजे.
जय हिंद.
मराठी माणसाचा अभिमान, हिंदुत्वाची शान, राष्ट्रीयत्वाचा सन्मान, शिवसैनिकाचा प्राण, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मानाचा मुजरा. आज अशा व्यक्तिमत्वाला मानाचा मुजरा ज्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात मराठी माणसाचा ठसा उमटवला आणि मराठी माणसाला मान सन्मान द्यायला लावला. मराठी माणसाला एक संघ बांधणारा बाळासाहेबांच्या विचाराचा धागा म्हणजेच शिवसेना. इथे पुन्हा एकदा एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धावसंख्येत वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते नऊ धावा. आता समीकरण असेल नऊ चेंडू एकोणीस धावा. इथे मात्र संतोष इथे ज्या वेळ थांबला थांबला वेळ दिलं, बॅटमध्ये चेंडू येत नव्हता, परंतु नंतर ताकदीचा वापर, फटका आहे प्रॉपर, चेंडू करतो हवाई सफर डीजे.
जनाचे ही सेना.
जे इथे मात्र नक्कीच अक्षय प्रति हल्ला चढला तर संतोष यांच्या मार्फत. लोअर फुलटा चेंडू होतो, फटका फसला. नो मॅन्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल एकदा पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली गेली आणि धाव संख्येत दोनने वाढ होताना पाहायला मिळते. आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेला आणि तिहेरी धाव सुद्धा अर्जित केली गेली. धावसंख्येत तीनने वाढ होते. धावसंख्येचा एकंदरीत विचार केला तर धावसंख्या होते सोळा धावा. सात चेंडू बारा धावेची गरज. सात चेंडू बारा धावेची गरज. शेवटचा चेंडू शेष असेल या षटकामधील देखील. पुन्हा एकदा अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न होता प्रवीण यांच्या बॅटमधून. हो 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 हो, what catch, परंतु लाईन टच झाला. सेलिब्रेशन करताना पाहायला मिळतात, परंतु षटकार जे तर अप्रतिम टिपला होता, परंतु हा आहे षटकार, षटकार, षटकार. काय अप्रतिम असा झेल ट्राय केला होता, परंतु हा षटकार येताना पाहायला मिळतोय. अक्षय याच्यावरती जणू काही तुटून पडला. झेल टिपला होता, परंतु लाईन वरती टच झाला आणि मात्र पुन्हा एकदा जीवदान मिळताना पाहायला मिळतंय. प्रवीण शेवटच्या चांगली खेळी करताना पाहायला मिळाला. जेव्हा एक चेंडू फेस करण्याची संधी मिळाली त्यावरती षटकार आणि सामना होता कुठे आणि सामना आला कुठे. बारा चेंडू एकोणीस धावेची गरज होती. तदनंतर आता सामना येऊन ठेपलाय सहा चेंडू सहा धावा, सहा चेंडू सहा धावा. अक्षय थोडासा मागडा ठरताना पाहायला मिळतोय. पहिल्या षटकामध्ये होत्या सात धावा आणि अक्षय यांच्या षटकामध्ये आल्या पंधरा धावा. थोडासा मागडा ठरताना पाहायला मिळतो अक्षय. योगेश वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं षटक. पुन्हा एकदा योगेश, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. एक धाव नक्की अर्जित केली की दुसरी धाव घेणार का? चांगला थ्रो तितकाच पाहायला होता अक्षय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येत पाच चेंडू पाच धावेची गरज असेल.
पाच चेंडू पाच धावेची गरज. मुंबईचं ट्रॅफिक सजवलं जाईल का की जैसी ती फिल्डिंग ठेवली जाईल हे पाहणं गरजेचं असेल. आपण पाहतात दीपक दादा युवा प्रतिष्ठान देवळी आयोजित भगवा चषक दोन हजार पंचवीस माना सन्मानाची स्पर्धा. ओ हो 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 क्लास वन, क्लास वन. आणि या पर्वातील विजेता संघ ठरतोय के एस के महाबळेश्वर क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत दीपक दादा युवा प्रतिष्ठान आयोजित प्रतिष्ठान देवळी आयोजित भगवा चषक दोन हजार पंचवीस माना सन्मानाची स्पर्धा आणि या स्पर्धेचा विजेता संघ ठरताना पाहायला मिळतोय टीम गावडोशी के you C C. Mahabaleshwar तालुक्यामध्ये कोणाच्या नावाचा डंका वाजणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार, उद्याच्या पेपरला हेडलाईन येणार की भगवा चषक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण असेल, चॅम्पियन कोण असेल, तर आवर्जून एकच नाव घेतलं जाईल, टीम गावडोशी के you C C. द्वितीय पारितोषिक टीम कळमगाव उफाळे आणि तृतीय पारितोषिक असेल टीम बिरमणी. चला विनंती असेल देऊळ देवळी गावचे सर्व स्वयंसेवक आपण समोर उभे राहायचे, इथं शुभ सन्मान घेऊया. थोडा टाळ्यांच्या स्वागतात आपल्या अतिथी मान्यवरांचा आपण सत्कार करण्यासाठी देवळी संघ, देवळी स्वयंसेवक सर्वांनी यायचं आणि समोर उभं राहायचं विनंती असेल.